सौंदत्ती यल्लमा देवीच्या दर्शनाला जाताना उमदीच्या 3 भाविकांचा मृत्यू, 3 जण जखमी. कर्नाटक राज्यातील चिकोडी सांगली रस्त्यावर सिद्धापूरवाडी गावाजवळ सौंदत्ती येथील यल्लमा देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या उमदी येथील कोळी कुटुंबियांच्या वाहनाचा ट्रकशी अपघात होऊन तिघांचा मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये तुकाराम कोळी वयवर्ष 72, रुक्मिणी कोळी वयवर्ष 62 आणि कल्पना कोळी वयवर्ष 32 यांचा समावेश आहे. जखमींवर चिकोडीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद अंकली पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे. हा अपघात शनिवारी 15 मार्च चिकोडी सांगली रस्त्यावर सिद्धापूरवाडी गावाजवळ घडला आहे.
अधिक माहिती अशी की उमदी येथील कोळी कुटुंबीय यल्लमा देवीच्या दर्शनासाठी मोटारीने MH 10 DL 5737ने जात असताना हा दुर्दैवी अपघात झाला. त्यांच्या वाहनाला समोरून येणाऱ्या ट्रकला MH 10 Z 4094 बाजूला देण्याच्या प्रयत्नात ट्रकला जोरदार धडक बसली. या अपघातात तुकाराम कोळी वय 72, कल्पना कोळी वय 32 यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर रुक्मिणी कोळी वय 62 यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या अपघातात अनुज कोळी वय 13, आदित्य कोळी वय 11 आणि मोटर चालक गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर चिकोडी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.